Hello everyone, welcome to my channel Samanvi Classes. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2 ते 10पर्यंतच्या विभाज्यतेच्या कसोट्या बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, 2 ते 10पर्यंतच्या विभाज्यतेच्या कसोट्या आपल्या ह्या पाठ असणे अतिशय आवश्यक आहे, कारण आपल्याला पुढे चालून कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये या विभाज्यतेच्या कसोटीचा उपयोग पडू शकतो. आपल्याला जर एखादं गणित किंवा एखादा भागाकार आपल्याला करायचा असेल तर या विभाज्यतेच्या कसोटीचा आपल्याला उपयोग पडू शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपण वेळ वाया न घालवता व्हिडिओकडे वळू. तर बघा, सर्वात आधी आपण समजावून घेऊ विभाज्यतेच्या कसोट्या म्हणजे नेमकं काय. तर बघा, एखाद्या विभाज्य संख्येला एखाद्या विभाजकाने पूर्ण भाग जातो की नाही हे तपासण्यासाठी आपल्याला विभाजकाच्या कसोट्यांचा उपयोग पडतो, त्याला विभाजकाच्या कसोट्या असे म्हणतात. तर आपण आधी सर्वात पहिले आपण 2ची कसोटी बघू. 2ची कसोटी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण 2ची कसोटी बघणार आहोत इथे. बघा, एखाद्या स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला असं स्टार दिलेला असतो आणि त्याच्या इकडल्या बाजूने संख्या दिलेली असते आणि इकडल्या बाजूने पण संख्या दिलेली असते. तर या स्टारच्या जागी आपल्याला कोणती संख्या येईल हे ओळखण्यासाठी आपल्याला या विभाज्यतेच्या कसोटीचा नक्कीच उपयोग पडू शकतो. त्यामुळे आपण आता इथे 2ची कसोटी बघू. तर 2ची कसोटी म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नोट डाऊन करू शकता, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक दिलेले असतात त्याला आपण 2ची कसोटी असे म्हणतो. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक दिलेले असतात त्याला आपण 2ची कसोटी असे म्हणतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या संख्येच्या एकक स्थानी 2, 4, 6, 8 म्हणजे ज्या संख्येला 2नी निशेष भाग जातो तर त्या संख्येला आपण 2ची कसोटी असे म्हणतो. तर निशेष भाग म्हणजे काय नेमकं? निशेष भाग म्हणजे ज्या संख्येला 2नी पूर्ण भाग जातो म्हणजे बाकी काहीही उरत नाही, बाकी शून्य उरते, त्या संख्येला आपण 2ची कसोटी असे म्हणतो. तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 2, 4, 6, 8 हे अंक असतात त्याला आपण 2ची कसोटी असे म्हणतो. समजा या संख्येच्या एकक स्थानी किती आहे? 0 0 0 4 8. तर या संख्येला पूर्ण भाग जातो, निशेष भाग जातो. बघा कसं, बे दुने 4, हातचा उरला 1, बे पंच 10, बे त्रिक 6, हातचा उरला 1, बे पंच 10, बे दुने 8, हातचा उरला 1, बे पंच 10. म्हणजे या संख्येला काय पूर्ण निशेष भाग जातो. बे एक बे, बे दुने 4, बे चौक 8, बे चौक 8. तर या संख्येला पूर्ण भाग जातो, बाकी काहीही उरत नाही. त्याला आपण कशाची कसोटी म्हणतो? 2ची कसोटी असे म्हणतो. तर समजला का तुम्हाला? बघा, ज्या संख्येच्या एककस्थानी 2, 4, 6, 8 हे अंक आलेले असतात त्याला आपण 2ची कसोटी असे म्हणतो. तर आता आपण 3ची कसोटी बघू. बघा मित्रांनो, आपण इथे 3ची कसोटी बघू. आता आपल्याला 3ची कसोटी काय सांगते? एखाद्या संख्येच्या अंकातील बेरजेला 3ने निशेष भाग जातो, त्याला आपण 3ची कसोटी असे म्हणतो. बघा, एखाद्या संख्येतील अंकाच्या बेरजेला 3ने निशेष भाग जातो म्हणजे पूर्ण भाग जातो, त्याला आपण 3ची कसोटी असे म्हणतो. समजा आपल्याजवळ संख्या आहे 831. या संख्येची काय बेरीज करायची. 5 आणि 3 8, 8 आणि 1 9. 3च्या पाढ्यात 9 ही संख्या आहे, म्हणजे या पूर्ण संख्येला 3ने निशेष भाग जातो, तर त्याला आपण 3ची कसोटी असे म्हणू शकतो. आता या संख्येला पण 9 आणि 3 12, 12 आणि 3 15, म्हणजे या संख्येला पण या पूर्ण संख्येला 3ने निशेष भाग जातो. 3च्या पाढ्यात 15 आहे, तर या 3ने या पूर्ण संख्येला निशेष भाग जातो, पूर्ण भाग जातो, त्यामुळे आपण या संख्येला पण या 3ची कसोटी असे म्हणू शकतो. तर बघा, आता आपण इथे भाग देऊ 3ने. 3 1 3, 2 उरले, 3 7 21, 2 उरले, 3 3 7 21, 2 उरले, म्हणजे या 3ने पूर्ण संख्येला निशेष भाग जातो. आता इथे पण देऊ आपण भाग. 3 1 3, 3 3 9, 3 1 3, 3 1 3. त्यामुळे या संख्येला पूर्ण संख्येला जर निशेष भाग जात असेल, म्हणजे एखाद्या संख्येतील अंकाच्या बेरजेला 3ने पूर्ण भाग जात असेल तर त्याला आपण 3ची कसोटी असे म्हणतो. आता आपण 4ची कसोटी बघू. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण इथे 4ची कसोटी बघू. बघा, दशक स्थानचे आणि एकक स्थानचे अंक मिळून जी संख्या तयार होते त्या संख्येला 4ने निशेष भाग जातो, म्हणजे 4ने पूर्ण भाग जातो, त्याला आपण काय म्हणतो? 4ची कसोटी असे म्हणतो. बघा आता दशक स्थानचे लिहिलं नसेल तुमच्याजवळ तर तुम्ही नोट डाऊन करू शकता. दशक स्थानचे व एकक स्थानचे अंक मिळून जी संख्या तयार होते, त्या संख्येला 4नी पूर्ण भाग जातो. त्याला आपण काय म्हणतो? 4ची कसोटी म्हणतो. दशक स्थानचे आणि एकक स्थानचे अंक मिळून जी संख्या तयार होते त्या संख्येला 4नी पूर्ण भाग जातो, त्याला आपण 4ची कसोटी असे म्हणतो. समजा आपण एक्झाम्पल घेऊ इथे 5832. आता आपल्याजवळ एकक स्थानी 2 आहे आणि दशक स्थानी 3 आहे. या दोन संख्या मिळून कोणती संख्या तयार झाली? 32. म्हणजे 4च्या पाढ्यामध्ये 32 ही संख्या आहे. म्हणजे या पूर्ण संख्येला 4नी भाग जातो, त्यामुळे याला आपण 4ची कसोटी असे म्हणतो. बघा आता आपण हे मिटवून टाकू आणि या संख्येला भाग देऊ. 5832 या संख्येला आपण 4ने भाग देऊ. 4 1 4, उरला 1, पुढची संख्या खाली घेऊन घ्या 8, 4 चौक 16, उरले 2, पुढची संख्या खाली घेऊन घ्या 3, 4 5 20, 0 उरला, पुढची संख्या खाली घेऊन घ्या 3, 2, पुढची संख्या खाली घेऊन घ्या 2, 4 8 32, खाली उरले 0. म्हणजे 4 या संख्येने या पूर्ण संख्येला 4नी पूर्ण भाग जातो, त्याला आपण काय म्हणतो? 4ची कसोटी असे म्हणतो. ठीक आहे, आता आपण 5ची कसोटी बघू. बघा मित्रांनो, आता आपण इथे 5ची कसोटी बघू. 5ची कसोटी आपल्याला काय सांगते? 5ची कसोटी ही एकदम सोपी आहे. बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 आणि 5 हे अंक दिलेले असतात, म्हणजे त्या संख्येला 5नी निशेष भाग जातो, पूर्ण भाग जातो, त्याला 5ची कसोटी असे म्हणतात. तर बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 आणि 5 हे अंक असतात, म्हणजे त्या संख्येला 5नी पूर्ण भाग जातो. समजा आता आपण इथे संख्या घेऊ 355. तर बघा, या संख्येला 5नी काय जातो? पूर्ण भाग जातो.
या पूर्ण संख्येला 5ने पूर्ण भाग जातो. 5 7 35, 0 0 उरले. पुढची संख्या खाली घेऊन घ्या 5, 5 1 5, 0 उरले. म्हणजे या पूर्ण संख्येला 5ने पूर्ण भाग जातो. आता आपण इथे घेऊ 350. आता या संख्येच्या एकक स्थानी काय आहे? 0 आहे. आता या संख्येच्या एकक स्थानी 0 आहे म्हणजे या संख्येला 5ने पूर्ण भाग जातो. 5 7 35, 0 0, हे 0 खाली घेऊन घ्या. आता भाग दिला आपण शून्याचा, खाली उरले 0, म्हणजे 5ने या संख्येला पूर्ण भाग जातो. जर आपण या 70ला 5ने गुणलं तर आपली संख्या ही एवढी यायला पाहिजे. 5 7 35, 5 0 0, 350. तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 आणि 5 असेल म्हणजे त्या संख्येला 5नी पूर्ण भाग जातो, तर त्याला आपण काय म्हणतो? 5ची कसोटी असे म्हणतो. तर आपण 6, 8 आणि 9 आणि 10 या कसोट्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तर तुम्हाला या 5 पर्यंतच्या कसोट्या जर समजल्या असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.